नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया उन्हाळ्यासाठी आपल्या शरीराला थंडावा देणारं कच्च्या कैरीचं सरबत. त्यासाठी मी घेतले आहेत 2 कच्च्या कैऱ्या, धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण स्वच्छ कपड्याने पुसून घेऊया. आता आपण या कैऱ्या सोलून कट करून घेऊया. इथे मी दोन्ही कैऱ्या सोलून घेतलेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊया. कैरीच्या आतमध्ये बाट तयार झालेली आहे. आपण वरवरचा भाग घेऊया. इथे मी दोन्ही कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. वरवरचा भाग काढून घेतला, आतला भाग जास्त कडक आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेऊया, त्याच्यामध्ये कैरीच्या फोडी भरूया. आता याच्यामध्ये घालूया खडी साखर. साधी साखर किंवा गूळ न वापरता मी इथे खडी साखर वापरलेली आहे. थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालूया, थोडासा अद्रक, थोडासा पुदिना, थोडासा लिंबूचा रस, थोडंसं पाणी घालूया. आणि आता मिक्सरमध्ये बारीक फिरून घेऊया. इथे मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं. आता ह्याच्यात थोडं पाणी ॲड करूया. सुरुवातीला जास्त पाणी नाही घालायचं, कारण मिक्सरमधून बाहेर येऊ शकतं. आता हे मिश्रण मिक्स करूया. आता आपण इथे बाउलमध्ये गाळून घेऊया.
इथे मी सर्व मिश्रण गाळून घेतलं. मिश्रणात अजून आपण थोडं पाणी ॲड करूया. छान ढवळून घेऊया आणि आता आपण ग्लासमध्ये सर्व करूया. इथे मी 2 ग्लास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये आईस क्यूब घालूया. कैरीचं सरबत घालूया. वरून पुदिना ठेवूया. आपल्या शरीराला थंडावा देणारं मस्त कैरीचं थंडगार सरबत पिण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.